आपण किती हुशार आहे चला तुम्हाला आज सांगते. ॲमेझॉनवरती हीच कुर्ती सतराशे रुपयाला भेटती. मग मी मेशोवरनी बघा चारशे रुपयात काम चालवलं बरं का. हाय की नाही आपण स्मार्ट लय. तुम्हाला पण ही कुर्ती पाहिजे असेल तर कमेंट्समध्ये लिंक म्हणून टाईप करा, लिंक पाठवून देते. आज आमच्या घरी आली होती भाऊ आणि वहिनी बरं का. वहिनीच्या जीवावरती बसून खायची मज्जाच वेगळी असती बरं का. आम्ही नंदालय आईत खाऊ असतो असं म्हणलं तरी चालन. बघा बरं कशी कामाला लावली या. मानलेली वहिनी असून मी एवढं तिला ताप देते या. सक्की वहिनी असती तर सळू का पळच केलं असतं. ऐ तसं काही नाही, आम्ही दोघी चांगल्या मैत्रिणी बरं का अगोदर, कारण आम्ही लय गप्पा मारतो. मग ती पण म्हटली मी करू लागते ताई तुम्हाला, म्हणून मग म्हटलं आता एवढी विनवण्या करती तर कर म्हटलं भाकरी. असंच वाटेल तुम्हाला, तिला नकोच म्हणत होती मी, पण ती काय ऐकली नाही, म्हणून मग तिला भाकरी टाकायला लावल्या आणि बाकीची कामं मी केली बरं का. नाहीतर म्हणचाल की बया किती आगाव ननंद या, तसं काही नाही बरं का. मी हिची ननंद असली तरी ती पण दुसऱ्या कोणाची तरी ननंद आहे. बायकाच बायकांच्या दुश्मन झाल्या त्या. ननंद म्हणलं की लयच आगाव, तसं काही नसतंय बरं का. त्या अगोदर एकच विचार करायचा की आपण पण कुणाची तरी ननंद असणार आहे आणि आपणच एकामेकीला मदत करायची. गोळ्या मेळ्यानी वाटून कामं केल्याने लय लोड पण पडत नाही बरं का. त्यानंतर इकडं औक्षण केलं. तुम्हाला वाटेल की साडी तर दिसा नाही, पण घेतली बरं का. यूट्यूब चॅनेलवरती फुल व्लॉग टाकलाय, स्टोरीला लिंक दिली, तिथं जाऊन बघा बरं का.